नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत चवीला अगदी बिर्याणीसारखी लागणारी चमचमीत अशी बिर्याणी खिचडी बनवणार आहोत. जर का तुम्हाला बिर्याणी खायची, व्हेज बिर्याणी खायची इच्छा झाली आणि जर का तुम्हाला बनवायचा कंटाळा आला असेल तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही अशा पद्धतीची खिचडी नक्कीच एकदा बनवून बघा. तर त्यासाठी इथे मी ज्या वाटीने मी तांदूळ घेतलेले आहेत दीड वाटी, त्याच वाटीने मी इथे पाऊण अर्धी वाटी मी मूगडाळ घेतलेली आहे आणि तांदूळ चांगले धुवून आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि डाळसुद्धा मी अर्ध्या तासापूर्वी भिजत ठेवलेली होती. त्यानंतर इथे मी एक छोटा साईजचा एक बटाटा घेतलेला आहे, कापून चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेला आहे. आणि तुमच्या घरी जर का भाज्या असतील काही मटार, फ्लावर ज्याप्रमाणे असतील त्या तुम्ही घालू शकता. तर इथे मी फ्लावर घेतलेला आहे, फ्लावरचे मी सात ते आठ तुकडे असे घेतलेले आहेत. तर ही जी खिचडी आहे तर मी इथे कुकरमध्ये न बनवता टोपामध्येच अशी चांगली अशी चमचमीत अशी खिचडी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी एका टोपामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे तेजपत्ता आणि खडे मसाले टाकलेले आहेत. त्यानंतर इथे उभा चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा चांगला शिजून घ्यायचा आहे, तेलामध्ये खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये टाकलेले आहे अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तर इथे मी कांद्यासोबत मी कढीपत्ता आणि मिरची मिरचीसुद्धा उभी कट कट करून टाकलेली आहे. त्यानंतर इथे कांदा चांगला शिजला की त्यामध्ये मी लगेच टोमॅटो टाकून घेतलेला आहे. तर का टोमॅटो जो आहे चांगला चांगला असा परतून घ्यायचा आहे, शिजून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर इथे मी फ्लावर आणि बटाट्याचे जे तुकडे केलेले होते ते सुद्धा यामध्ये टाकून चांगले परतवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी आता मसाले टाकून घेणार आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद, घरगुती मसाला, धनेजिरे पावडर आणि गरम मसाला टाकून घेतलेले आहे. त्या त्याचप्रमाणे इथे आपल्याला बिर्याणी खिचडी बनव बनवत असल्यामुळे आपण इथे व्हेज बिर्याणी मसालासुद्धा इथे एक चमचा टाकून घेणार आहोत. त्यानंतर हे मसाले जे आहेत चांगले असे परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण जे फ्लावर आणि बटाटा, कांदा कांदा टोमॅटो जे टाकलेला आहे फोडणीमध्ये, तर त्यामध्ये हे मसाले जे आहेत चांगले असे परतवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर इथे आपण भिजवलेली जी मूग डाळ आहे तीसुद्धा इथे मी टाकून घेणार आहे आणि तेलामध्ये चांगले असे परतवून घेणार आहे. तर इथे डाळ जी आहे चांगली परतवून झालेली आहे. तर आपण आता लगेच यामध्ये बासमती तांदूळ जे आहेत भिजवलेले ते आपण इथे टाकून घेणार आहोत आणि हे तांदूळसुद्धा चांगले असे परतवून घ्यायचे आहेत.
तर इथे या खिचडीमध्ये पाणी जे आहे ते गरमच टाकायचं आहे, उकळलेलं पाणी टाकायचं आहे. तर इथे मी ज्याप्रमाणे दीड वाटी मी तांदूळ घेतलेले होते बासमती तांदूळ आणि अर्धी वाटी जे आहे मूग डाळ जी घेतलेली आहे, तर त्याच मापाने मी इथे दोन पटीने मी इथे पाणी टाकून घेणार आहे. तर इथे दीड वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ, तर इथे मी चार वाटी जे आहे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तर पाणी जे आहे गरमच टाकायचं आहे, ज्याने टेस्ट जे आहे ते अजून वाढते. कोणत्याही भाजी असो किंवा अजून काही असो, पाणी जे आहे उकळतच टाकायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी दहा मिनिटात आपली जी बिर्याणी खिचडी जी आहे ती इथे तयार झालेली आहे. तर आपण वरून जे आहे कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा अगदी दहा मिनिटात झटपट अशी बिर्याणी खिचडी नक्कीच एकदा बनवून बनवून खा. खूपच टेस्टी आणि खूपच हेल्दी अशी आहे. Bye bye.